मी आलो, मी त्या ह्याच्यात त्याला मारलं आणि मी एक्सप्रेशन थांबलो. तर ना अक्षरशः माझ्यासमोर एक माणूस जळत होता ग आणि खूप आग होती ती, खूप आग. पेट घेतला ग त्याने, म्हणजे अख्ख्या त्या ह्याने असं मी मारला, झापकून असं माणूस जळतोय माझ्यासमोर. मी एक्सप्रेशन घेऊन होल्ड राहिलो, कट झाला.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावलीच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका सारंग म्हणजे sainkeet kamat. हाय.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार, कसा आहेस?
मस्त, मजेत.
खूप छान वाटतं मला आज भेटल्यावर. मालिका सुरू ज्यावेळेस होणार होती तेव्हा आपण भेटलेलो आणि त्यानंतर आज 3 महिन्यांनी आज भेटतोय आणि इतका छान प्रतिसाद मिळतोय मालिकेला, हे बघून मलाही खूप छान वाटतंय. सो मला सांग, शूट कसं चालू आहे आणि ह्या 3 महिन्यामध्ये सारंग म्हणून काय काय एन्जॉय केलंय सेटवरती?
<laughs> सारंग म्हणून खूप एन्जॉय केलं मी खरं तर, कारण एकाच मालिकेमध्ये खूप गोष्टी केल्यात. फाईट सिक्वेन्स केलेत, इमोशनल सीन्स केलेत, हॅपी मोमेंट्सचे सीन केले. मग असं सगळं त्याला असं ना, आता आपण साऊथच्या फिल्म्स जशा बघतो आणि एक हिरो सगळ्याच गोष्टी करत असतो, तसं ते मला करायला मिळतंय आणि मी ते केलंय.
हो.
आणि फाईट सिक्वेन्स जरी पाहिले तरी ते असे थोडेसे स्टायलायझेशन आहे त्यात. सो ती सांगड आहे, स्टायलायझेशन प्लस ते कॅरेक्टर जेन्युअन असल्याने. सो ते काहीतरी पहिल्यांदा मी असं काहीतरी करतोय आणि मजा येते.
आणि sainkeet म्हणून किती धमाल करतोय ऑफ कॅमेरा? <chuckles>
हा, धमाल चालूच असते, पण आत्ता लग्नानंतर बऱ्यापैकी सगळे एका ठिकाणी शूटला आम्ही भेटतोय. नाहीतर लोकेशन्स खूप वेगवेगळे होते. म्हणजे सावलीचं घर वेगळं होतं, आमचं घर वेगळं होतं.
हो.
सो आणि प्रत्येकाचे डेट्स मॅनेज होणं आणि सगळं, सो म्हणून खूप कमी लोक असे सेटवर. पण आत्ता बऱ्यापैकी सगळे लोक सेटवर आहेत आणि मजा सुरू झाली आहे. आणि आता कसे आता ओळखी झाल्यात ना सगळ्यांच्या, सो सुरुवात झाली आहे सगळ्या गोष्टींची.
हो.
<laughs>
प्रँक्स वगैरे काही होतात सेटवर? म्हणजे तू असतोस त्याच्यामध्ये, तुझ्याबरोबर होतात का तू जस्ट एक आयडियाज देत असतोस आणि फक्त मजा घेत असतोस?
<laughs> खरं तर होतात. तेच आत्ता सुरुवात झाली आहे या सगळ्या गोष्टींची. सो आधी म्हणजे मी आहे, आशिष आहे, मोठा भाऊ आहे, किंवा आता बाबा आहेत. बाबा असे शांत असतात पण ते हुशार आहेत. सो असे प्रँक्स आत्ता सुरुवात झाली आहे या सगळ्या गोष्टींची. <laughs> सांगू नाही शकत, पण पुढे पुढे तर मजा येईल म्हणजे.
तुझ्या हसण्यात कळतंय की किती धमाल चालू असेल.
<laughs> हा ना, असं पब्लिकली नाही सांगू शकत.
<chuckles>
<laughs>
बरं sainkeet, तुझा ना प्रवास आम्ही तुझ्या वेगवेगळ्या भूमिकांमधून, मालिकांमधून पाहिलेला आहे. पण आज मला त्याचबद्दल जाणून घ्यायचं आहे की तो प्रवास नेमका कसा सुरू झाला, ती कोणती अशी मोमेंट होती की ज्यावेळेला तुला वाटलं की हे आपण केलं पाहिजे किंवा हेच आहे जे आपल्याला करायचंय, आणि त्यानंतर घरच्यांचा पाठिंबा कसा मिळाला त्या सगळ्यातून? कारण आपण ना एक कलाकार म्हणून त्या भूमिकेबद्दल, त्या कॅरेक्टरसाठी आपण खूप गप्पा मारत असतो, पण एक माणूस म्हणून त्या पलीकडे जाऊन तुम्ही या क्षेत्रामध्ये कसे आलात हे फार कमी वेळा बोललं जातं त्यावर. सो मला आज ऐकायचंय ते तुझ्याकडून.
ॲक्च्युली 12वी सायन्स मी केली, पासआउट झालो 12वी करून आणि सगळे इंजिनिअरिंग करत होते, सगळेच मित्र माझे.
हं. हं.
आणि मला माहिती नाही, पण मला असं कंटाळा आला होता ते इंजिनिअरिंग आणि ते खूप हाईप झालं होतं. सो काय करायचं असा प्रश्न पडला होता. आणि नाटक वगैरे आम्ही करायचो लहानपणापासून हौशी रंगभूमीवर.
हं.
मी गोव्याचा आहे, सो गोव्यात नाटकाची परंपरा आहेच.
हां.
आणि मध्ये जेव्हा सुट्टी होती त्या सुट्टीत बाबा म्हणाले की पुण्यात Prashant Damle fan foundation T school असं नुकतंच तेव्हा ते ओपन झालं होतं, प्रशांत दामले सरांनी ओपन केलं होतं.
हं.
सो तिकडे जा आणि एक कर कोर्स, मजा येईल काहीतरी.
हं.
सो म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीत मी मजा करण्यासाठी पुण्यात आलो होतो, पण मी रमलो तिकडे.
हं.
आणि रमलो आणि माझं असं झालं की ह्यातच आपण काहीतरी करूयात. पण ग्रॅज्युएशन कंप्लीट नव्हतं, काहीच नव्हतं. सो तिकडे माझ्या आयुष्यातला पहिला गुरु शार्दूल सराफ, आणि तो म्हणजे ते मला तिकडे भेटले आणि त्यांनी मला म्हटलं की अरे तू असं काय हिंडतोयस, भटकतोयस.
हं.
कारण एक वर्ष मी म्हणजे ग्रॅज्युएशन वगैरे काही कंप्लीट नव्हतं, 12वी फक्त झाली होती.
हं. ओके.
आणि एकांकिका करा, सेट उचला, बालनाट्यात कामं करा, महानाट्यात कामं करा, असं वेगवेगळं काहीतरी चालू होतं.
हं.
सो तो म्हणाला की अरे असं नको करू, एकतर ग्रॅज्युएशन कर आणि मग या फील्डमध्ये ये, किंवा काहीतरी प्लॅन्स तुझे असले पाहिजे साईड बाय साईड.
हं.
म्हटलं नाही, मला साईड बाय साईड काही करायचं नाही आहे, मला ह्याच क्षेत्रात करायचं आहे आणि त्याचा काही मार्ग असेल तर मला सांग.
हं. हं.
मग त्याने मला ललित कला केंद्र याचं ऑप्शन दिलं की ललितमध्ये थिएटर पण शिकशील आणि ग्रॅज्युएशन पण होईल.
वॉव! हां.
आणि मग मी तिथे ॲडमिशन घेतलं. मग तो तसा प्रवास सगळा सुरू झाला.
हं.
ललितच्या शेवटच्या वर्षी असताना मला वाटतं एक शेवटचा महिना राहिला होता फक्त, सगळं पोर्शन कंप्लीट झालं होतं.
हां.
तेव्हा संतोष आयाचित सर तिकडे आले, त्यांनी परफॉर्मन्स पाहिले होते आमचे. आणि तेव्हा त्यांनी विचारलं की मालिकेमध्ये काम करशील का?
हां.
म्हटलं हां. तर ते म्हणाले मुंबईला ये, ऑडिशन्स आहेत असे असे, ये.
हं.
मग आम्ही सगळे म्हणजे आमची सगळी बॅच ऑडिशन्सला गेली होती मुंबईला आणि तिकडे सिलेक्शन झालं. पहिली सिरियल रात्रीस खेळ चाले, झी मराठी.
क्या बात है!
<chuckles>
भारी वाटलं असेल ना रे तुला तेव्हा, म्हणजे जस्ट संपत आलेला आणि तुला त्याच वेळेस पहिली मालिका मिळाली.
हां, खरं तर बक्षीस आणि हां, म्हणजे हेच करायचं होतं.
बक्षीस मिळालं तुला. <chuckles>
तुला खरं सांगू, बऱ्याच जणांनी तेव्हा मला असं म्हटलं की अरे, कारण थिएटर वगैरे करणारी माणसं ना, सो फिल्म्स करू, थिएटर करू, वेब सिरीज करू, असं सगळं तो हे होतं.
हां. हं.
टेलिव्हिजन का करतोयस?
हं.
पण मी क्लिअर होतो. मला आधीपासून, लहानपणापासून मी रोहिणी हट्टंगडी जेव्हा 4 दिवस सासूचे सिरियल करायची तेव्हा मी पाहायचो त्यांना, कविता लाड, सगळ्या मोठे मोठे कलाकार मी घरून बघायचो आणि मला असं वाटायचं की आपल्याला पण एकदा हे करता येता आलं पाहिजे म्हणजे.
हं. हं.
आणि ते तसं स्वप्न असल्यामुळे मला कधीच असं वाटलं नाही की टेलिव्हिजन नको, फक्त फिल्म्स आणि वेब सिरीज करू, असं कधीच वाटलं नाही.
हं.
मी आलो. तेव्हा पण मला माहिती आहे, मला सांगितलं होतं की जेव्हा सिलेक्शन झालं की नको परत एकदा विचार कर, नको करू टेलिव्हिजन.
हं.
म्हटलं नाही, माझी इच्छा आहे आणि मला करायचं आहे. आणि भारी वाटलंच, पण खरं सांगू एक कुठेतरी ना मनाला ते वाटत होतं की हेच करायचं आहे कदाचित आपल्याला.
हं.
आणि आपण माहीत नाही, आत्ता आता तर असं वाटतं की हे जगण्याचं कारण आहे.
आई गं.
<laughs> बाकी सगळ्या गोष्टी होत असतात मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये, म्हणजे काय म्हणू आपण, पैसे असतील, गाडी असेल, सगळं असेल, पण एक कारण लागतं ना जगायला.
<chuckles> हं. हं. हो.
साध्या शब्दात आपण म्हणू शकतो, आयुष्यात आपण टाइमपास जो करतो, टाइमपास मजा जी असते, ती मजा टाइमपास काय आहे आणि ते कारण काय आहे, तर हे ॲक्टिंग हेच आहे.
हं. वॉव!
<chuckles>
किती छान. आणि त्यानंतर घरच्यांचा पाठिंबा कशा प्रकारे मिळाला? कारण का तू गोव्याचा आहेस, त्यानंतर तू शिक्षणासाठी पुण्यात आलास आणि त्यानंतर आता कामासाठी मुंबईत. सो हा पण एक तुझा वेगळाच प्रवास झाला आणि ह्या सगळ्यात सगळ्यात आधी घरच्यांचाच पाठिंबा खूप महत्त्वाचा असतो, कारण ते आपल्याला सांगतात की नाही तू कर, तुला जमेल, आम्ही आहोत.
नाही, घरच्यांचा सपोर्ट होताच नेहमी, कारण बाबा कलाकार आहेतच.
हं. हं.
त्यांनी फाईन आर्ट्स केलंय, ते आर्टिस्ट आहेत आणि ते पण नाटकात काम करायचे.
हं.
सो त्यांच्याकडून नेहमीच सपोर्ट होता. मला माहिती आहे की ललितमध्ये पण जेव्हा मी आलो तेव्हा आमची परिस्थिती एवढी नव्हती की म्हणजे अशा क्षेत्रात जिकडे आपल्याला फ्युचरच नाही माहिती, म्हणजे इंजिनियर वगैरे सगळं असं आहे की माहिती आहे की नोकरी लागेल, हां, की पुढे जाऊन, हां, पण अशा क्षेत्रात की मिळेल का काम, आणि काम मिळालं तर किती पैसे मिळतील, काय मिळतील, हे काहीच माहिती नसताना सुद्धा मला बाबांनी सपोर्ट केला.
हं. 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 एक स्टॅबिलिटीचं एक बघायला गेलं प्रॅक्टिकली आपल्याला माहिती असतं. हं. हं. हं.
आणि राहिली गोष्ट आठवण आणि त्यांना वेळ देण्याची, तर <chuckles> ह्याचीच कमी आहे खरं तर, वेळ नाही देऊ शकत मी. म्हणजे आई मला म्हणजे आत्ता काय झालंय की जसं मनातली गोष्ट आहे की जसं आईचं वय वाढतं ना, तसं तिला मुलाबद्दल अजून वाटतं आणि तिचं आता ते होऊ लागलं आणि ते कळतंय मला की ती ती खूप मिस करते मला.
हं. हं. हं.
बाकी कोणी मिस जरी करत नसेल तरी आई मला खूप मिस करते आणि मला ती नेहमीच खंत आहे की मी तिला तेवढा वेळ नाही देऊ शकत. सो जशी सुट्टी मिळते, ती पण सुट्टी कशी गं, 1-2 दिवस असेल तर मी गोव्याला नाही जाऊन येऊ शकत.
हो.
फ्लाईटनी जरी गेलो तरी ते काय वेळ तेवढा पुरतच नाही.
धावपळ.
हां, सो जशी मला आठवडाभर वगैरे सुट्टी मिळाली, मी पळतो गोव्याला.
मला वाटतं तुझी आई ना खूप भाग्यवान आहे, कारण का तिला तिच्या मुलाला रोज टीव्हीवरती बघता येतंय आणि फक्त त्यांनाच नाही बघता येतंय की सगळेजण बघतायत तुला आणि त्यांच्याकडे त्याची पोचपावती दिली जाते. त्याच्यामुळे मला असं वाटतं कोणत्याही आईसाठी आपल्या मुलाचं फक्त घरच्यांकडून कौतुक होणं ह्यापेक्षा सगळ्यांकडून कौतुक होणं ही खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
बरोबर. तुला खरं सांगू म्हणजे पहिला अनुभव असतो, पहिल्यांदा प्रत्येकाला सीरियलमध्ये वगैरे काम करायचं असतं.
हं.
पण एक 2-3 सीरियल झाल्या ना, म्हणजे माझा माझा असा अनुभव आहे, की तुम्ही म्हणजे त्यात सराव होतो तुमचा.
हां. हां.
नाविन्य नसतं.
हं.
पण तरी एक इच्छा असते काम करण्याची.
हं.
पण आपण नंतर शोधतो, की आपण आता फिल्म करूया, आपण वेब सीरीज करूया, सगळं असतं.
हां.
पण टेलिव्हिजन करण्याचं एक कारण ते पण आहे, की ना आईला फार कौतुक आहे. म्हणजे आईला ना फिल्म्स आणि वेब सीरीज किंवा नाटक याचं तेवढं कौतुक कौतुक नाहीये, जेवढं टेलिव्हिजनचं आहे.
हं. हं.
ती खुश होते. मला सीरियल मिळाली की ती खुश होते. म्हणजे मधल्या काळात मी काही फिल्म्स केल्या, ज्या अजून रिलीज झाल्या नाही, पण ते येतीलच या वर्षभरात.
हं.
पण त्याचं कौतुक एवढं नाही, जेवढं ही सीरियल मिळाल्यावर तिला कौतुक झालं.
हं.
आणि दररोज तिचा फोन असतो आणि दररोज कोण ना कोणीतरी तिला भेटत असतं आणि ती हे सगळे अनुभव सांगत असते.
हं.
सो माझ्यापेक्षा जास्त ती खुश आहे.
<chuckles> कसलं भारी ना, पण छोट्या पडद्याची मला वाटतं हीच जादू आहे ना, की घराघरात पोहोचतो आपण आणि घराघरातल्या प्रेक्षकांना पाहता येतं आपल्याला रोज.
<chuckles> हो. खरं तर म्हणजे हे फेम वेगळंच आहे.
खरंच.
आणि काम पण म्हणू ना आपण टेलिव्हिजन आणि ते सगळं, की वेळ खूप कमी असतो.
हो.
सो फिल्मला किंवा वेब सिरीजला जेवढा वेळ मिळतो आणि स्क्रिप्टवर काम करतो आपण, सगळ्या गोष्टींवर काम केलं जातं एक 6 महिने, 7 महिने, वर्षभर, 2 वर्ष.
हं. हं. हं.
पण टेलिव्हिजनला तसं नसतंच. म्हणजे रात्री रायटरला तो स्क्रीन प्ले मिळतो, तो आपला लिहितो, जेवढं त्याच्याकडे वेळ आहे, जेवढी क्रिएटिव्हिटी त्याला टाकता येते ते टाकतो तो. सकाळी आम्ही इथे शूट करतो. सो त्या ह्याच्यात सुद्धा जे स्क्रिप्ट येतं त्यात खरेपणा कसा आणता येईल अजून आणि ते कन्व्हिन्सिंग करून लोकांपर्यंत ते पोहोचवणं, हा एक टास्क आहे.
खरंय.
<chuckles> याची पण मजा वेगळी आहे.
हं.
आणि सो काय आहे म्हणजे <chuckles> मी भाग्यवान आहे की अशी फील्ड मला मिळाली, असं काम मला मिळालं आणि त्याला म्हणजे नेहमी आपण सेक्युअर आयुष्य बघतो.
हं. हं.
हे तसं सेक्युअर नाहीये.
हो.
पण जी सेक्युअर नसल्यामुळे ना त्याची मजा आहे.
खरंय.
की काहीच असं फिक्स नाहीये.
हां.
पण ते सतत चालू असतं की आता हे काम संपलं, मग हे घेऊया, मग ह्यात काय करता येईल. प्रत्येक दिवशी दररोज आम्ही जेव्हा येतो, सीन वाचतो, अरे ह्यात काय अजून काय करता येईल का, मजा करता येईल का?
हं.
सो ते शोध सतत चालू असतो.
हं.
आणि त्यातच खरी मजा आहे, जगण्याची मजा आहे.
त्यातच खरी मजा आहे. खरंय. मला माहिती आहे, ऐकताना इतकं भारी वाटतंय ना, कारण असं ना खूप कमी वेळा ऐकायला मिळतं रे.
हं.
आणि म्हणजे तसं बघायला गेलं तर आता तू तरुण पिढीमधला, तरुण फळीमधला कलाकार आहेस तू. आणि ना असं मी खूप कमी जणांकडून ऐकलंय की तू जसं मगाशी म्हणालास की खूप जणांना फिल्म्समध्येच जास्त इंटरेस्ट असतो, पण लीडसारख्या किंवा मुख्य भूमिकामध्ये मालिकांमध्ये काम करून सुद्धा तुला फिल्म्सपेक्षा जास्त ओढा मालिकांचा आहे.
हं. हं, हं. हं. हं.
ही फार छान गोष्ट आहे.
हो.
मला खूप मस्त वाटलंय ऐकून.
हां, खरं तर आणि फिल्म्स, हे बघ, फिल्म्स आणि वेब सीरीज कराव्याशा वाटतातच, मनापासून वाटतात.
हं.
त्याचं ग्रँजर, त्याचं ते जे माहिती नाही, पण काहीतरी एक गोष्ट आहे फिल्मची किंवा वेबसिरीजची जी खूप अप्रतिम आहे. म्हणजे ते वाटतं ते अट्रॅक्शन ते करायचं आहे.
हं. हं.
पण खरं मला शिकवलं ना, म्हणजे मी थिएटर स्कूलमध्ये शिकलो, त्यामध्ये पण आम्ही बरेच गोष्टी केल्या.
हं.
पण शिक्षण तुला जर मिळवायचं असेल ना, टेलिव्हिजन करावं.
हं.
प्रत्येक ॲक्टरनी टेलिव्हिजन करावं. कारण शाहरुख खानचं ते म्हणणं होतं, तो कन्व्हिक्शन विकतो. तो कुठल्याही कुठल्याही गोष्टीला तो कन्व्हिक्शन आणतो.
हं.
सो कन्व्हिक्शन नसलेल्या गोष्टीला कन्व्हिक्शन आणणं हे खूप कठीण असतं.
हं.
आणि हे जर तुम्हाला जमलं ह्या सिरियल करताना, तेच शिकतो आपण, तर फिल्म आणि वेबसिरीज खरं तर सोपं आहे. कारण तिथे कन्व्हिक्शन लिहिलेलंच असतं.
हो.
ते म्हणजे ते रिअल असतंच. इथे रिअल नसतं, पण ते रिअल आपण त्याचा एक आभास तयार करतो आपण सगळ्यांसमोर.
हो, तुला इथे ते ते कॅरेक्टर खूप उभं करायचं असतं ना तुला.
हो, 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 खरं तर. आणि दररोजचा टास्क असतो तो. सो तेच आहे सगळे. कारण म्हणजे तू सेट पण बघशील किंवा काय ब्लॉकिंग वगैरे, फिल्मला खूप वेळ घेऊन काम केलं जातं.
हं. हो.
ब्लॉकिंग ते सगळं डोक्यात असतं.
हं.
इथे तसं नसतंच. आर्टिस्ट उभे राहतात. एक एकदा तर जनता असते सगळी, सगळे आर्टिस्ट असतात, एवढासा हॉल असतो, कुठे उभं करायचं डिरेक्टरला कळतच नाही आणि काय ब्लॉकिंग देणार काय नाही.
<chuckles>
सो एकाच जागेवर राहून आपण ते कन्व्हिक्शन आणण्याचा प्रयत्न करतो. एवढं 7-8 पानांचा सीन खरं तर एका जागी आपण नाही थांबत.
हो.
बोलता बोलता आपण चालतो, काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो, पण नाही, ते नाही करू शकत, कारण शॉर्ट्स वाढतील, वेळ नाहीये तेवढा आणि उद्या टेलिकास्ट असतो त्याचा.
चालतो. हं. हं.
सो एका जागी राहून मग तुम्हाला काय करता येईल आणि कन्व्हिक्शन कसं आणता येईल, तर ते शिकण्यासारखं आहे. म्हणजे सिरियलमध्ये खरं तर आपण खूप शिकतो.
खरंय. है ना? भारी. मग तुला आधीच्या मालिकांसाठी किंवा आत्ता ह्या भूमिकेसाठी म्हणून इंडस्ट्रीमधल्या अशा कोणत्या तू ज्यांचा फॅन आहेस त्यांच्याकडून अशा काही प्रतिक्रिया आल्यात का तुला, की ते ऐकून तुला खूप बरं वाटलं, की तुला अजून असं म्हणतो ना, की काम करायचा एक उत्साह आपला वाढतो त्या एका कमेंटमुळे?
कमेंट्स खूप आल्या, पण एक कमेंट मी सांगेन. तुझं माझं ब्रेकअप सिरियल मी जेव्हा करत होतो तेव्हा सकाळी पहिला कॉल टाईम होता माझा आणि तेव्हा एक फोन आला मला आणि अननोन नंबर होता.
हं.
सो मी क्लोजसाठी थांबलो होतो. सो क्लोजसाठी थांबलो होतो म्हणून कट केला, मी खिशात ठेवला.
हं.
मी वरती गेलो, मेकअप रूममध्ये बसलो, दादाने कॉफी आणून दिली आणि मी म्हटलं बघूया कोणाचं आहे.
हं.
तर मेसेज होता, नमस्कार नाना पाटेकर.
आई शप्पथ!
मला असं वाटलं की माझे मित्र आहेत, मला वाटलं हे मित्र आहेत माझे, जे चेष्टा करतायत, म्हणून मला आधी विश्वास नाही बसला, पण म्हटलं फोन करूयात आपण, मग काही काम असेल, काही असू शकतं ना, म्हणून मी फोन केला.
कसलं भारी. हं. हं.
म्हणून नमस्कार. तर त्यांचा असा सकाळचा खर्जातला आवाज, ते म्हणाले नमस्कार. म्हटलं सर मी sainkeet kamat बोलतोय. तर मग ते बोलू लागले पुढे.
हं.
तर त्यांनी असं म्हटलं की मी तुझी मालिका पाहिली, काही सीन मी तुझे पाहिले आणि मला छान वाटलं.
हं. हं.
सो ते कामाचं कौतुक त्यांनी केलं, पण त्यांनी एक गोष्ट मला सांगितली.
हं.
ते म्हणाले की आयुष्यात कधीच बनचुकेपणा येऊ देऊ नकोस.
म्हणजे तेच आहे की कन्व्हिक्शन नसेल सीनला, काहीही असू दे ते सगळं, पण इंडस्ट्रीमध्ये तो शब्द आहे पाट्या टाकणं. सो ते पाट्या टाकू नकोस कधीच, कधीच तो बंचिकेपणा येऊ देऊ नकोस आणि काम करत राहा. सो कौतुक सरांचा फोन आला, खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. पण ते जे वाक्य आहे ना ते सतत मला आठवतं. कधी कधी आपण थकतो ग, म्हणजे रात्री सीन असतो 12 वाजता, 12:30 वाजता, 2 वाजता कधी कधी, आणि दिवसभर आपण थकलेलो असतो आणि ते थकलेल्या ह्याच्यात असं होतं की चलो ना करते ना यार, पण तेव्हा ती आठवण येते की नाही आपण करूयात, काही ना काहीतरी करूयात, जेवढी एनर्जी आहे तेवढं तरी काहीतरी करूयात. सो ते वाक्य लक्षात राहील आयुष्यभर.
किती भारी! मला खूप मस्त वाटलं यार ऐकून.
<chuckles>
म्हणजे ज्यांचा अभिनय आपण लहानपणापासून बघत मोठे होतो आणि त्यांचाच एक दिवशी मेसेज येतो, जाम भारी गोष्ट आहे. खूप भारी. मला वाटतं ही खरी तुझ्या कामाची पोचपावती आहे. खूप मस्त.
हां, खरं तर <chuckles> म्हणजे तेच आहे की काय म्हणू, म्हणजे कौतुक होईल, पण असं काहीतरी गायडन्स मिळणं फार महत्वाचं असतं आणि ते गायडन्सच आहे.
<laughs> खरंय.
एक वाक्य आहे पण ते खूप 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 शिकवून जातं.
खूप शिकवून जातं. खरंय.
सो मला वाटतं त्यामुळे कदाचित चांगलं काम करण्याची म्हणजे ती हे राहीलच की काही असू दे, पण त्यांनी सांगितलंय मला. <chuckles> आमची भेट कधी झाली नाही, भेटणार होतो आम्ही, म्हणजे गोव्यात त्यांचं घर आहे आणि माझं जिकडे गाव आहे तर माझ्या गावाच्या बाजूला अजून एक गाव आहे मालिम म्हणून, जिकडे बोटपूल आहे, मासे पकडले जातात आणि मासेच्या ट्रॉलर्स तिकडे येतात, तर ते मासे वगैरे घ्यायला तिकडे येतात.
<laughs> ओ.
ते आमचं फोनवर बोलणं झालं, पण तशी भेट नाही झाली.
हां. न जाणे आता 2025 येत आहे, न जाणे तुम्ही एका फिल्ममध्ये याल दोघं जण आणि आम्हाला दिसशील तू त्यांच्याबरोबर.
पण ते <laughs> ऑफकोर्स काम करण्याची इच्छा तर आहेच त्यांच्यासोबत.
<laughs>
कमाल.
क्या बात है. बरं, तर नवीन वर्षाचा विषय निघालाय तर मला ऐकायला आवडेल, जाणून घ्यायला आवडेल तुझ्याकडून की ह्या वर्षामध्ये काय काय धमाल केली आहेस, काय काय घडलंय ह्या वर्षामध्ये आणि पुढच्या वर्षासाठी काय काय प्लॅन्स आहेत. सो मी तुझ्याबरोबर एक छोटासा रॅपिड फायर घेईन, मी तुला काही प्रश्न विचारेन ह्या वर्षासाठीचे, सोपे असणार आहेत sainkeet, ज्याची तुला खरी आणि पटापट उत्तर द्यायचे आहेत.
ओके.
ठीक आहे. बरं, ह्या वर्षामधला फसलेला ट्रॅव्हल प्लॅन कोणता झाला?
फसलेला ट्रॅव्हल पॉइंट गणपतीला मी यावर्षी लालबागचे राजाची मूर्ती जे बनवतात संतोष कांबळी, त्यांच्याकडून मूर्ती मी बनवून घेतली आणि मी ती मूर्ती घेऊन गोव्याला जाणार होतो.
हां. हां. हां.
सुट्टीच नाही दिली मला यांनी. मग शेवटी माझे बाबा आले आणि बाबांनी टॅक्सी केली आम्ही, कारण ती मूर्ती मोठी होती आणि गाडी बाबा एकटे चालवून नाही घेऊन जाऊ शकत.
मग? हां. हां.
सो मग आम्ही टॅक्सी केली आणि रात्री मला माहिती आहे रात्री 2 वाजता 3 वाजता ते आम्ही टॅक्सी बघत होतो दादरमध्ये.
आई गं. <chuckles>
मग ती टॅक्सी केली, मग ती मूर्ती घेऊन बाबा गेले एकटेच, म्हणजे त्यांनी एकट्यानेच पकडली ती मागे.
ओके. बरं, ह्या वर्षामध्ये तुझ्याबरोबर घडलेला सगळ्यात मोठा प्रँक कोणता होता?
प्रँक नाही, प्रँक कसं काय?
किंवा असं काही फजिती झाली तुझी किंवा मित्रांनी काहीतरी मज्जा केली तुझ्याबरोबर, असं काही झालंय?
नाही, मी भेटलोच नाही या वर्षात. म्हणजे हे काम सुरू झाल्यापासून तर नाहीच भेटता आलं मला. फजिती अशी नाही. हां, एक एकदा मला असं वाटतं मी सेटवर ना सगळ्यांबाबतीत मी बोलायला जातो आणि मग सगळे नंतर हात वर करतात. <laughs> हो, मी आणि बोललो मी त्यांना सगळ्यांना की म्हटलं अरे तुमच्या सपोर्टने मी बोलायला गेलो आमच्या ईपीकडे आणि ह्याच्याकडे की अरे असं असं होते, तसं असं होते, तू जरा बघ, जरा लक्ष घाल वगैरे, त्रास होतोय असं की जे काय असेल, छोट्या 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 मोठ्या गोष्टी असतात प्रत्येक सेटवर असतात त्या. पण तो म्हणाला नाही असं कोणीच नाही बोललं, ते मला असंच म्हणत. म्हणलं काय, अरे मला तर बोलले ते. सो अशी फजिती होते म्हणून मी म्हटलं आणि त्यांना जाऊन सगळ्यांना सांगितलं मी आता कोणाच्या बाजूने बोलायला जाणार नाही.
ह्या वर्षातली एक वियर्डेस्ट फॅन मोमेंट तुझ्याबरोबर घडलेली. असे असतात ना काही काही फॅन्स जाम धमाल.
हा, अगं आपण जेव्हा तिथे भेटलो ना पंढरपूरला, तर आपलं असं इंटरव्ह्यू वगैरे सगळे झाले आणि मी निघालो तिथून, मी आणि प्राप्ती बाजूला होती आणि रस्त्यावरून आम्ही चालत होतो दोघंही, गाड्या तिकडे लागल्या होत्या बघ.
हा, पंढरपूरला. हा हा.
सो आम्ही दोघंही चालत असताना एक माणूस असं समोरून चालत आला आणि तो असं सतत बघत होता आणि तो गेला निघून. तो असं मग सतत असा चेहऱ्याकडे बघतोय आणि मी पण त्याच्याकडे बघतोय आणि तो असं म्हणजे असं निघून गेला. मग काय झालं याला? आणि प्राप्ती तिकडे हा हा हेच ते हेच. अगं म्हटलं चल ना, <laughs> म्हटलं त्यांना काय सांगायला जाते. त्यांना असं वाटलं की मी ओळखतो यांना, पण कोण आहे नक्की यार, राहू दे म्हणून तसं निघून गेले. तर ते अशी ना ते स्लोमो मध्ये शॉट घेतात ना तसं तो शॉट होता असं त्यांनी पण कमाल.
2025 साठी तुझे काय प्लॅन्स आहेत किंवा असं काही ठरवलंस हे, किंवा असं एखादं असतं ना की आपण ठरवतो की मला ह्या वर्षामध्ये हे करायचंच आहे आणि ते कधीच घडत नाही, जे की असं असतं की डाएट प्लॅन्स वगैरे असतात जे काय कधीच घडत नाहीत आणि आपण म्हणतो की नाही आता मी पुढच्या वर्षी करणारच आहे. सो तुझा असं कोणता एखादा प्लॅन आहे का की जो तू कायम ठरवतोस आणि तो कधीच झालेला नाही आतापर्यंत?
नाही, ऍक्च्युली ना मी असं डिफिकल्ट प्लॅन ठरवतच नाही <laughs> जे होत नाहीत माझ्याकडून. त्याचे काहीतरी ऑप्शन्स मी ठरवतो. म्हणजे डाएट पण जर असेल तर डाएट मी खूप स्ट्रिक्ट आणि ते तसं मी फॉलो करतच नाही. जे मला जमेल घरचं जेवण वगैरे तसं फॉलो करतो. सो ते तुटणं म्हणजे स्वप्न तुटतात तसं ते गोल्स तुटतच नाहीत माझे. आणि असं काही नाही, मला ह्या वर्षभरात खरं तर ह्या मालिकेचा आनंद घ्यायचा आहे, इथे येऊन काम करायचं आहे आणि त्या कामाचा आनंद घ्यायचा आहे. आणि माहीत नाही आम्ही एक्सपेक्ट करतोय सगळेच, मी सुद्धा प्रेक्षकांकडून, झी मराठीकडून की ही मालिका सगळ्यांना आवडावी आणि प्रेम करावं सगळ्यांनी. सो हे एक्सपेक्टेशन आहे.
डेफिनेटली. क्या बात है. ह्या वर्षामधली एक अशी मोमेंट जी तुला कायम लक्षात राहणार आहे किंवा ती तुला पुन्हा पुन्हा जगायला आवडेल किंवा ती तुला एक फ्रेम करून ठेवायला आवडेल त्या मोमेंटला, अशी कोणती घडली? खूप असतील अर्थात, पण तरी एक अशी असते ना.
एक हां, मी मध्ये एक फिल्म केली, फिल्मचं नाव नाही सांगत, मोठ्या बॅनरची फिल्म आहे, उत्तम फिल्म आहे.
हं.
मराठीत पहिल्यांदा अशी फिल्म येत असेल कदाचित. बिग बजेट फिल्म आहे, लोकांना फार आवडेल अशी फिल्म. मराठीतला खूप मोठा डिरेक्टर, खूप सुंदर डिरेक्टर, खूप नाही नाही आणि खूप कमाल डिरेक्टर असा तो आहे.
मी काय म्हणते, एक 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 नाव सांगून टाक ना हळूहळू. एवढं सांग.
सगळे ओळखतात त्याला, पण मी नाही हे रिव्हील नाही करू शकत. पण तुला सांगतो, तिथे ना एक स्टंट होता.
हं.
माझ्या हातात मशाल असते, मग त्याआधी फायटिंग सिक्वेन्स वगैरे सगळं झालेलं आहे आणि शेवटी माझ्या हातात मशाल असते आणि ती जी समोरची व्यक्ती आहे ती व्यक्ती ती ॲक्च्युली विलन असते, पण तिचा चेहरा मला तिकडे दिसत नाही.
हं. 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 हं.
मी जसा वळतो तसा ती व्यक्ती पण वळते आणि ती मशाल आहे ना मला त्याच्यावर अंगावर मारायची.
हां. हां.
आता ते जसं वळले ना तिकडे कट झालं.
हां.
कट झाल्यावर तिथे आला स्टंटमॅन.
ओके.
स्टंटमॅन आल्यानंतर त्याला ते सगळं लोशन वगैरे लावलं गेलं, अंगाला सगळं लोशन लावतात, ते थर्मल सूट वगैरे सगळं घालतात, सगळं ते त्याला पॅक केल्यानंतर त्यावर त्याला कॉस्ट्युम घातले गेले.
हां. ओके. हं.
आणि आता मला ते पम्मापाजी होते, पम्मापाजी स्टंट मास्टर आहेत, खूप मोठी व्यक्ती आहे ती, म्हणजे अजय देवगणच्या वडिलांसोबत त्यांनी स्टंट सगळे कोरिओग्राफ करायचे.
अच्छा.
आता विकी कौशलचे वडील आणि ते असे पार्टनर आहेत, खूप मोठी पंजाबी आहेत ते, खूप गोड माणूस.
ओह! अच्छा.
तर ते आले, त्यांनी मला म्हटलं, सर एकदाच मारायचं आहे तुम्हाला, एकदाच, कारण इथे जर बॉडी असेल ना, त्याचे शरीर असेल तर ते इथे जरी आलं ना तरी ते आग म्हणजे ते कॅप्चर होईल आणि आग पेटेल.
हां. हं. हां. हां.
मग ठीक आहे, सो एकदा जे काय ते एकदाच करा आणि एक्सप्रेशन होल्ड करा, बस, बाकी काही करू नका, बाकी बाकीच्या शॉर्टमध्ये बघून घेऊ आपण, पण ठीक आहे.
हं. हं.
आणि मी आलो, मी त्या ह्याच्यात त्याला मारलं आणि मी एक्सप्रेशन मी थांबलो, तर ना अक्षरशः माझ्यासमोर एक माणूस जळत होता ग, आणि खूप आग होती ती, खूप आग, पेट घेतला ग त्याने, म्हणजे अख्ख्या त्या ह्याने असं मी मारला, झापकून असं माणूस जळतोय माझ्यासमोर. मी एक्सप्रेशन घेऊन होल्ड राहिलो, कट झाला, सगळे आले, ते विझवली आग सगळी, कपडे वगैरे त्याचे काढले, त्याला घेऊन गेले बाहेर वगैरे. आणि मी 2 मिनिटं तिकडे शांत होतो ती सिच्युएशन बघून. शिफ्टिंग होतं त्यामुळे नंतर मी बाहेर गेलो, बघितलं तर तो एकटाच तिकडे बसला होता बाजूला.
हं.
तर त्याला जाऊन मी विचारलं की का करता तुम्ही हे, काय म्हणजे आग अंगावर, हा एवढी आग म्हणजे काही होऊ शकतं त्या आगीने, का करता तुम्ही?
स्वतःला त्रास करून. हं.
सो त्यांनी मला एक उत्तर दिलं.
हं.
तो म्हणाला, सर तुम्हाला हिरो बनवण्यासाठी करतो आम्ही.
ओके.
तर ते हिंदीतलं आहे. मैंने बोला की क्यों करते हो आप हे? तो बोले की आपको हिरो बनाने के लिए. म्हणजे मला असं वाटलं ना, मी कोणीच नाहीये, मी नाही आहे हिरो, मला हिरो बनवणारे किंवा आम्ही सगळे जे हिरो आहेत इंडस्ट्रीमध्ये काम करणारे, यांना सगळ्यांना बनवणारे ती लोक आहेत ग. आपण कोणी नाही होत, आपण फक्त येतो, स्टाईल मारतो, 2-3 डायलॉग बोलतो आणि घरी जातो.
राइट.
सो त्या अंगावर काटा आला होता मला त्या व्यक्तीने जेव्हा <laughs> तसं उत्तर दिलं. सो ती लक्षात राहण्यासारखी गोष्ट आहे.
या खरं तर मला आता ह्याच्यानंतर मला सुचत नाही आता मी काय विचारू तुला हे, म्हणजे इतकं तू मस्त सांगितलंस, हे खरं आहे रे. म्हणजे मला खरंच आता सुचत नाही मी पुढे आता काय बोलू. बरं, जाता जाता जर का आता एक thank you आणि एक सॉरी म्हणायचं असेल तर कोणाला म्हणशील?
Thank you मी स्वतःलाच म्हणेन आणि सॉरी सुद्धा मी स्वतःलाच म्हणेन.
का बरं?
कारण म्हणजे <laughs> काही गोष्टी ना जसं आपल्याला अनुभव येत जातात किंवा थोडंसं वय वाढतं किंवा ते अनुभव येत जातात, तेव्हा आपल्याला कळतं की आपण काही वर्षाआधी जसं रिॲक्ट झालो किंवा काही गोष्टी आपण मनाला लावून घेतल्या, त्या काही गरजेच्याच नव्हत्या. सो ते म्हणून जो स्वतःला त्रास करून घेतला मी, कुठलीही गोष्ट असू दे, ते असतंच, ते प्रत्येकाच्या आयुष्यात असते. सो त्यासाठी मी स्वतःला सॉरी म्हणेन की सॉरी, मला माहिती नव्हतं, मी उगाच त्या एक्साइटमेंट आणि त्या ह्याच्यात सगळ्या गोष्टी केल्या. सो त्यासाठी स्वतःला सॉरी आणि स्वतःलाच thank you म्हणेन, कारण हा सगळा जो अनुभव मला मिळतोय आणि माझी बॉडी, माझं शरीर मला साथ देतंय ह्या हेक्टिक स्केड्यूलमध्ये सुद्धा, त्यासाठी खरंच thank you. कारण एक एकदा मी स्वतःबाबतीत खूप सरप्राईज असतो, कारण मला माहिती आहे त्या फिल्मच्या वेळेलाच 19 दिवस आम्ही नाईट शूट केलं होतं.
बापरे!
19 दिवस. सकाळी 7 वाजता पॅकअप व्हायचं, पण हॉटेलला येईपर्यंत 9, 9:30 वाजायचं, 10 वाजता मी झोपायचो, परत 2 वाजता उठायचो, 2 वाजता आंघोळ वगैरे करून 3 वाजता निघायचो, 4 वाजता ते सुरू व्हायचं परत शूट, 4-5 वाजता. सो ते 19 दिवस हे 3-4 तास फक्त झोपलोय, पण ती मजाच वेगळी होती, ते कळत नाही तुम्हाला किती झोपले वगैरे. सो त्यामध्ये ह्या आपल्या शरीराने जी आपली साथ दिली आहे त्यासाठी खरंच thank you.
क्या बात है! मला खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून आणि कलाकारापलीकडचा माणूस मला आज कळला तुझ्यातला, त्याच्यामुळे खूप मस्त वाटलं. आणि मालिकेच्या निमित्ताने तर आपली भेट होईलच, मी पुन्हा येईन सेटवर. पण मला वाटतं आज तुझ्याकडून ज्या ज्या गोष्टी मला कळल्या आहेत त्याच्यातून मलाही खूप काही शिकायला मिळालंय, त्याच्यामुळे मला पण तुला thank you म्हणायचं आहे. So thank you so much. आणि तू मला सुरुवातीला जे सांगितलंस की ज्यावेळेस तू ह्या क्षेत्रात यायचं ठरवलंस तेव्हा काही लोकं असे होते की ज्यांनी तुला सांगितलं की नाही नाही नको करूस, आज त्या सगळ्या लोकांना काय सांगायला आवडेल तुला? ते बघतायत आज तुला.
नाही असं काही नाही, म्हणजे काय सांगू मी त्यांना, असं काही नाही. ते माझे हितचिंतकच होते, त्यांना माझं चांगलं व्हावं हेच वाटत होतं. आणि खरं तर ना मला 1-2 व्यक्ती आठवत आहेत, तर आमची भेटच नाही झाली, त्यानंतर भेट नाही झाली आहे. जेव्हा आम्ही भेटलो त्यानंतर भेटच नाही झाली. मी आलो इथे काम करत राहिलो, सो माहिती नाही, असं काही नाही.
मी तर खरं तर भेटेन त्यांना आता, बघूया नवीन वर्षामध्ये plans.
नवीन वर्षामधले plans. <chuckles> Yes.
<chuckles>
So thank you so much आणि तुला या मालिकेसाठी आणि तुझ्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा आणि 2025 हे वर्ष तुझ्यासाठी खूप खूप आनंदाचं आणि भरपूर कामाचं जाऊ देत. Thank you so much.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.